नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चहा बनवणार आहोत. तुम्ही म्हणसाल चहा बनवण्यामध्ये एवढं काय अवघड आहे, पण हा चहा मसालेदार अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये हा चहा एकदा नक्की पिऊन बघा. व्हिडिओ अगदी साधा सोपा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चहा बनवण्यासाठी गॅसवरती एक स्टीलचं पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. आता यामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला चहा बनवायचा आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. म्हणजेच जर तुम्ही तीन लोकांना चहा बनवत असाल तर चार कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं. मी चार कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला संपूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम केल्याशिवाय यामध्ये आपण चहा पावडर, बाकीचे मसाले, साखर काही घालायचं नाहीये. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये चार लवंग घालून घ्यायचे आहेत, एक दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आणि सात ते आठ काळी मिरी घालून घ्यायची. एक वेलची मी सोलून घेतले ती घालून घ्यायची. आता एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय, याची साल काढलेली आहे, नाही काढली तरीही चालेल. आता बारीक आकाराची किसणी असते, याने आपल्याला हे आलं किसून यामध्ये घालून घ्यायचं आहे. आलं किसल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग हळूहळू बदलायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला थोडा वेळ हे पाणी असंच उकळवून घ्यायचंय. संपूर्ण पाण्याचा रंग बदलेल इथपर्यंत हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. यासाठीच आपण यामध्ये एक कप एक्स्ट्रा पाणी घालून घेतलेलं होतं. तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग संपूर्णपणे बदललेला आहे. आता यावेळेस आपल्याला यामध्ये चहा पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही जी चहा पावडर वापरता ती चहा पावडर यामध्ये घालून घ्यायची. मी जरा मोठ्या आकाराची चहा पावडर वापरत आहे, त्यासाठी दीड चमचा चहा पावडर मी यामध्ये घालून घेणार आहे. चहा पावडर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच साखर घालायची गडबड करायची नाही. या पाण्याला एकसारखी उकळी येऊन द्यायची. जोपर्यंत या चहाचा संपूर्ण रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हा चहा उकळवून घ्यायचा आहे. यासाठीच आपण एक कप पाणी एक्स्ट्रा ठेवलं होतं. जरी आपण चहा उकळवत असलो त्यावेळेस पाणी जरा यामध्ये कमी व्हायला सुरुवात होते, यासाठी आपण एक्स्ट्रा एक कप पाणी यामध्ये घालून घेतलं होतं. आता तुम्ही पाहू शकता चहा एकसारखा उकळलेला आहे, संपूर्ण रंग बदललाय. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तीन कप चहा बनवतोय, यासाठी यामध्ये चार चमचे साखर घालून घ्यायचे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता संपूर्णपणे ही साखर यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान असा याला रंग आलेला आहे. चहाला घट्टसरपणा यायला सुद्धा बघा सुरुवात झालेली आहे, संपूर्ण रंग बदललेला आहे.
आता आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तीन कप माणसांसाठी आपण चार कप पाणी ठेवलं होतं. आता यामध्ये एक कप दूध घालून घ्यायचं. दूध घालता क्षणी तुम्ही पाहू शकता या चहाला कसा रंग यायला सुरुवात झालेली आहे. दिसताना जेवढा हा चहा सुरेख दिसतोय त्यापेक्षाही चवीला खूपच छान लागणारा असा हा चहा तयार होणार आहे. दूध घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ गॅस लहान करायचा आणि एकसारखा हा चहा उकळवून घ्यायचा. संपूर्ण चहा पाहू शकता एकसारखा मिळून आलेला आहे. अजिबात हा चहा पाण्यासारखा तयार झालेला नाहीये. आता या स्टेजला अगदी ऑप्शनल अशी चिमटभर वेलचीची पावडर आहे ती घालून घ्यायची, नाही घातली तरीही चालेल. एकसारखा चहा मिक्स करून घ्यायचा आणि साधारण एक मिनिट असाच उकळवून द्यायचा. संपूर्ण मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये आलेला आहे. सुगंधही खूपच छान येतोय. आता हा गरमागरम चहा लगेच कपामध्ये काढून घ्यायचा. तुम्ही याचा रंग पाहू शकता, तुम्ही याची थिकनेस पाहू शकता. दिसताना जेवढी सुरेख दिसते ना त्यापेक्षाही खूपच छान अशी टेस्ट आहे. लगेच चहा आपण कपामध्ये सर्व करून घेऊयात. तयार झालेला चहा तुम्ही बिस्किट, टोस्ट, बटर कशासोबतही खावा, खूपच छान झालेला आहे. मी तर म्हणते तुम्ही असाच जरी पिला तरीही अप्रतिम अशी याची टेस्ट झालेली आहे. एकदा प्याल तर प्रत्येक वेळेस असाच चहा करून प्याल याची मी खात्री देते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.